नेचर्स हीलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या हातामध्ये आपल्याला ह्या दुर्वा दिसत असते. आता गणपती उत्सव चालू झाला आहे आणि गणपती उत्सवामध्ये आपण गणपती देवाला ह्या दुर्वा वाहत असतो. तर ह्याच दुर्वाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. दुर्वाला इंग्लिशमध्ये बर्मुडा ग्रास असं म्हटलं जातं. याचं सायंटिफिक नाव
Cynadon dactylon.
असं आहे. ही जर आपण बघायला गेलं तर एक 15 सेंटीमीटर पर्यंत याची वाढ होत असते. याच्यामध्ये beta carotene, vitamin C, selenium यासारखे घटक सापडत असतात. तर ह्याच दुर्वाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पहिला औषधी गुणधर्म एपिस्टॅक्सिस, म्हणजेच आपल्या नाकातून जर रक्त येत असेल किंवा उन्हाळ्यामध्ये आपण घोळाने फुटला आहे असं म्हणत असतो, तर अशा वेळेस याचा जर रस तयार केला आणि तो जर आपल्या डोक्यावर ठेवला तो थंड रस, तर त्याने सुद्धा आपला नाकातून रक्त येण्याचा एपिस्टॅक्सिसचा त्रास कमी होत असतो. किंवा याचा जो रस आहे ते 2 थेंब दोन्ही नाकामध्ये टाकलं तर त्यामुळे सुद्धा आपला नाकातून रक्त येण्याचा त्रास कमी होत असतो. त्याच्यानंतर उन्हाळी लागणं किंवा लघवीचं इन्फेक्शन झालेलं असेल तर अशा वेळेस आपल्याला वारंवार उन्हाळी लागत असेल, लघवीचा त्रास म्हणजेच लघवीचं इन्फेक्शन झालेलं असेल तर याचा रस जर आपण पिला तर आपल्याला लघवीचा त्रास कमी होतो, उन्हाळी लागणं कमी होत असतं. त्याच्यानंतर त्वचा विकारांवर, आपली त्वचा तेजस्वी बनवण्यासाठी, ग्लो येण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स, काळे डाग दूर करण्यासाठी आपण जर याचा रस किंवा याची पेस्ट बनवून आपल्या चेहऱ्यावरती याचा लेप लावला तर आपली त्वचा टवटवीत बनते, पिंपल्स, काळे डाग निघून जातात. त्याच्यानंतर ब्लड प्युरिफायर म्हणजेच रक्त शुद्ध करण्यासाठी सुद्धा याचा जर आपण रस पिला तर आपलं रक्त शुद्ध होत असतं आणि आपलं रक्त शुद्ध झाल्यानंतर आपले जे काही त्वचा संदर्भातील विकार आहेत ते दूर होत असतात. त्याच्यानंतर आपल्याला सर्दी होत असेल, खोकला येत असेल तर अशा वेळेस याचा जर रस आपण पिला किंवा काढा बनवून जर आपण पिला तर आपला सर्दी खोकल्याचा त्रास कमी होत असतो. त्याच्यानंतर आपल्याला काही जखम झाली आहे, जखमेतून रक्तस्राव होत असेल तर अशा वेळेस याची जर पानं किंवा याची पेस्ट करून आपण त्या ठिकाणी त्या जखमेवर लावलं तर आपला रक्तस्राव थांबतो आणि आपली जखम लवकर बरी होत असते. त्याच्यानंतर आपल्याला वारंवार पित्ताचा त्रास होत असेल, पित्ताच्या त्रासामुळे आपलं डोकं दुखत असेल किंवा मायग्रेनच्या त्रासामुळे आपलं डोकं दुखत असेल तर याचे पानं घ्यायची आहे, त्याची पेस्ट बनवायची आणि आपल्या कपाळावर जर आपण ती पेस्ट लावली तर आपला डोकेदुखीचा, मायग्रेनचा त्रास कमी होतो आणि पित्तामुळे आपलं जर डोकं दुखत असेल तर ते सुद्धा कमी होत असतं. त्याच्यानंतर बऱ्याचदा पावसाळा लागल्यानंतर बऱ्याच जणांच्या अंगावरती पित्त उभरतं, यालाच आर्टिकेरियल रॅशेस असं म्हटलं जातं. तर अशा वेळेस याची जर पेस्ट आपण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पित्त उभरलंय, आर्टिकेरियल रॅशेस आलाय त्या ठिकाणी जर लावलं तर आपल्या त्या रॅशेस दूर होत असतात. आपल्याला जर मूळव्याधचा त्रास असेल, रक्ती मूळव्याध असेल तर अशा वेळेस याचा रस तयार करून तो जर आपण त्या मूळव्याधाच्या ठिकाणी लावला तर आपला रक्ती मूळव्याधाचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर आपण जर याचा रस त्याचं नियमित सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना सेवन केलं तर त्याने सुद्धा आपल्या मूळव्याधचा त्रास कमी होत असतो. त्याच्यानंतर स्त्रियांना त्यांची मासिक पाळीमध्ये जास्त रक्तस्राव होत असेल किंवा अंगावरनं पांढरं जात असेल, त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा याच्या पानाचा रस उपयोगी ठरत असतो. तर हे होते ह्या दुर्वाचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.